नमस्कार मित्रांनो, तुमचं आधार सीडिंग झालेलं असेल म्हणजेच की तुमचं बँकेत जाऊन तुम्ही आधार आणि बँक हे एकत्र केलं असेल, म्हणजे बँकेला तुमचे जे काही बँक असेल त्याला तुम्ही आधार जोडलेलं असेल, त्याचबरोबर तुमचं eKYCसुद्धा झालेलं असेल आणि तुम्ही मोबाईल नंबरसुद्धा तिथं दिलेला असेल किंवा मग तुमचं DBTसुद्धा ॲक्टिव्ह असेल, तरीही तुम्हाला पैसे मिळाले नसतील. कारण की तुम्हाला माहीतच आहे की आता 5-7 महिने झाले, काहींचे पैसे जे आहे अजूनही थकीत आहेत, त्यांना मिळालेले नाही आहेत. आणि आता तर 2-3 महिन्यापासून जे पैसे होते ते तर थकीत झालेले होते, कारण की निराधार योजनेचा जो पैसा होता तो सरकारनं वळवून लाडक्या बहीण योजनेसाठी त्यांना या महिन्याचे पैसे दिलेले आहेत. म्हणजेच की एप्रिल महिन्याचा जो लाभ आहे तो लाडक्या बहिणींना देण्यासाठी आदिवासी विभागाचे, त्याचबरोबर जे निराधार योजनेचे पैसे आहेत हे सरकारनं वळवून लाडक्या बहिणींना दिलेले आहेत. आणि त्याचमुळे मंत्री जे आहेत, काही मंत्री नाराज झाले आणि आता सरकार तुम्हाला माहीतच असेल की केंद्राकडून कर्ज स्वरूपात 1.32 लाख कोटी रुपयांचा निधी कर्ज स्वरूपात घेत आहे आणि तो निधी आता लवकरच आलेला असेल किंवा येणार आहे. प्रस्ताव सादर केलेला आहे, 5-6 दिवसामध्ये तो निधी राज्य सरकारकडे येणार आहे. तर आता अशातच आता निराधार योजनेचे पैसे आहेत ते लवकरच आता वाटप सुरू होणार आहे आणि म्हणून तुम्हाला एक गोष्ट प्रामुख्याने करणं आवश्यक आहे. या अगोदरसुद्धा मी माझ्या व्हिडिओजमध्ये तुम्हाला त्या गोष्टी सांगितलेल्या आहेत, परंतु आता ही नवीन जी गोष्ट आहे हे तुम्हाला करणं आवश्यक आहे, त्याशिवाय तुम्हाला पैसा एकही मिळणार नाही आहे. म्हणून लक्षपूर्वक हा व्हिडिओ बघा, संपूर्ण व्हिडिओ बघा. तर नमस्कार, मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपलं लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, 1.32 लाख कोटींच्या कर्जासाठी केंद्राकडे प्रस्ताव. बघा, शासनाच्या सामाजिक व आदिवासी विभागाच्या निधीतून, म्हणजे सामाजिक सहाय्य विभाग जो असतो तो निराधारांना आणि इतरही जे योजना असतात त्या राबवत असतात आणि ते योजना ज्या असतात सामाजिक सहाय्य योजनेतूनच त्यांना पैसे मिळत असतात. जसं की निराधार, Sanjay Gandhi Niradhar Yojana झालं, त्याचबरोबर विधवा पेन्शन योजना झालं, श्रावण बाळ जी योजना आहे ती योजना झाली. तर यांचे सर्वांचे जे पैसे आहेत हे विशेष सहाय्य विभागाकडूनच येत असतात. आणि जे आदिवासी समाज विभाग असतो त्यांच्यातील पैसेसुद्धा विविध योजनेचे पैसे अलग अलग त्यांना मिळत असतात. तर ते पैसे दोन्ही मिळून जे पैसे असतात ते जो निधी आहे सर्वच्या सर्व तो सरकारनं लाडक्या बहिणींना एप्रिल महिन्याच्या हप्त्यासाठी दिलेला आहे. आणि अशातच आता म्हणून जे निराधार योजनेचे पैसे आहेत ते लटकलेले आहेत. तर आता काय आहे पुढे बघा, इथं या विभागांच्या निधीतून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांचे लाभ वितरित करण्यात आला. त्यामुळे संबंधित विभागाचे मंत्री नाराज झाल्यानंतर आता राज्य सरकार केंद्राच्या मंजुरीनंतर 2025-2026 या आर्थिक वर्षात 1,32,000 कोटींचे कर्ज घेणार आहे. तर बघा, याबाबतचा प्रस्ताव केंद्राकडे पाठवण्यात आलेला आहे आणि लवकरच तो पैसा राज्य सरकारच्या खात्यामध्ये येणार आहे. आणि जसा तो पैसा राज्य सरकारच्या खात्यामध्ये येईल तर तुम्हाला याचे जे पैसे आहेत या 8 ते 10 दिवसामध्ये तुमच्या खात्यामध्ये येणार आहेत. आणि तत्पूर्वी तुम्हाला हे एक काम करायचं आहे. आता कोणतं, तर बघा, सर्वात आधी मी तुम्हाला सविस्तरच सांगून देतो की तुमचं जर आधार संलग्न नसेल तुमच्या बँकेला तर तुम्ही बँकेमध्ये जाऊन तुमचं आधार कार्ड तिथं जाऊन आधार कार्डची eKYC करून घ्या, म्हणजे तुमचं DBT जे आहे ते ॲक्टिव्ह करून घ्या. कारण की पैसा जो येणार आहे, तुमचा जो निधी येणार आहे आता तो फक्त आणि फक्त तुमच्या DBT active अकाउंटमध्येच येणार आहे, म्हणजेच की डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर आता सरकार तुम्हाला देणार आहे. म्हणून तुम्हाला DBT active करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर बँकेत जाऊन तुमचा जो मोबाईल नंबर आहे तो तिथं अपडेट करून द्या, म्हणजे त्यांना द्या, म्हणजे ते तुमच्या बँकेशी तो नंबर जुळवतील किंवा मग संलग्न करतील. आणि तुम्ही जर जुना नंबर दिलेला असेल तो जर काही कारणास्तव बंद झालेला असेल किंवा खराब झालेला असेल तरी तुम्ही नवीन नंबर त्यांना द्या, नवीन नंबर तिथं बदलून घ्या. ह्या दोन गोष्टी झाल्यावर तुम्हाला तुमचे पैसे हमखास मिळतील. पण तरीही या अगोदर तुम्ही असं केलेलं असेल आणि तरीही पैसे येत नसतील तर मग तुम्हाला आता काय करायचं आहे की तहसील कार्यालयामध्ये जायचं आहे आणि तिथं जो निराधार योजनेचा जो विभाग असतो तिथं जाऊन तुम्हाला त्यांना सांगायचं आहे की आमचे अशा अशा महिन्यांचे पैसे अजूनही आलेले नाही आहेत, आमचा लाभ आम्हाला अजूनही मिळालेला नाही आहे, आम्ही DBT active केलेला आहे, बँकेमध्ये जाऊन आमचं जे आधार कार्ड आहे ते संलग्न केलेलं आहे, त्याचबरोबर आमचा मोबाईल नंबरसुद्धा तिथं दिलेला आहे, तरीही आमच्या खात्यामध्ये पैसे आलेले नाही आहेत. तर तिथं जाऊन तुम्हाला आणखीनही एक काम करायचं आहे, तिथं ते आधार व्हेरिफिकेशन करून घ्यायचं आहे. तिथं जाऊन तुम्हाला आधार कार्ड घेऊन जायचं आहे आणि तिथं तुमचं जे आधार आहे त्यावर तुम्हाला एक तर थंबनं तुमचं जे अंगठा असते त्या अंगठ्यानं तुम्हाला तुमचं आधार व्हेरिफिकेशन करून घेतील ते, किंवा मग तुमचा चेहरा जे असतो चेहऱ्यावरून तुमचं आधार व्हेरिफिकेशन करून घेतील, किंवा मग तुमचा जो नंबर मोबाईल नंबर असेल तो मोबाईल नंबर तिथं द्यायचा आहे आणि त्या मोबाईल नंबरवर एक OTP येणार आहे, तो OTP तुम्हाला तिथं सांगून ते आधार व्हेरिफिकेशन करून घ्यायचं आहे. म्हणजे आता तुम्हाला माहिती देतो की बघा हे कशामुळे करत आहेत की आतापर्यंत जे निराधार योजनेचे पैसे मिळत होते त्यामध्ये जर आता कुणी व्यक्ती एखाद्या कुटुंबातील व्यक्ती जर मृत्यू झाला असेल तर त्या व्यक्तीला त्याचा लाभ जो आहे फक्त त्याच व्यक्तीला मिळावा, जो मृत्यू झाल्यानंतर त्याचा लाभ कुणाला दुसरे इतर कुटुंबातील कुणाला मिळाला नाही पाहिजे. म्हणून सरकारनं आता हे नवीन एक चालू केलेलं आहे DBT. कारण की आता जर तुमच्या कुटुंबातील एक किंवा जो लाभ घेणारा व्यक्ती आहे त्याचा जर मृत्यू झाला असेल तर मग तुम्हाला हा लाभ मिळणार नाही आहे. फक्त तो कुटुंब हयात असेल, जिवंत असेल तरच त्याला हा लाभ मिळणार आहे. म्हणून तुमचं तहसील कार्यालयामध्ये जाऊन आधार व्हेरिफिकेशन करणं खूप गरजेचं आहे आणि तिथं जाऊन तुमचं जे अंगठ्याद्वारे आधार व्हेरिफिकेशन, त्याचबरोबर तुमच्या चेहऱ्याद्वारे आधार व्हेरिफिकेशन किंवा मग तुम्हाला तुमच्या मोबाईल नंबर तिथं देऊन त्यावर जो OTP येणार आहे आधार नंबर, तर त्याच्या संबंधीचा जो OTP त्यांना सांगून तो OTP देऊन तिथं आधार व्हेरिफिकेशन तुम्हाला करून घ्यायचं आहे. आणि एवढं सारं केल्यानंतर तुम्हाला हमखास तुमचा जो निधी आहे आतापर्यंत थकीत असलेला सुद्धा आणि आता नवीन येणारा सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला आधार व्हेरिफिकेशन तहसील कार्यालयामध्ये जाऊन तुम्हाला स्वतः करायचं आहे. आणि हे सर्व करूनही जर तुम्हाला पैसा मिळत नसेल तर मग तुम्हाला डायरेक्ट जाऊन तहसीलदारजवळ जायचं आहे आणि त्यांच्याकडे तुमची जी समस्या आहे ते सांगायची आहे आणि त्यानंतर तहसीलदार संबंधितांना याची कारवाई करण्याची सूचना देतील आणि तुमचं काम जे आहे ते व्यवस्थित होणार आहे. कारण की कधी कधी काय करतात की जे सरकारी कर्मचारी असतात ते सुद्धा व्यवस्थित आपल्याला वेळ देत नाहीत आणि व्यवस्थित आपलं काम होत नाही. हो झालं बा झालं असं करतात. म्हणून तुम्हाला काय करायचं आहे, जर तुम्हाला असं सर्व करूनही पैसा जर मिळाला नसेल तर तुम्हाला डायरेक्ट अधिकाऱ्यांना न भेटता डायरेक्ट तहसीलदारांना मिळायचं आहे, भेटायचं आहे आणि तिथं तुम्हाला तुमची समस्या त्यांना सांगायची आहे. तर अशा प्रकारे हे काम केल्यानंतर तुम्हाला हमखास तुमचा जो निधी आहे तुमच्या खात्यामध्ये येणार आहे. एक गोष्ट तुम्हाला आणखी सांगू इच्छितो की तुम्हाला जर यामधलं काही समजत नसेल, कारण की आता जे वृद्ध आहेत ते बिचारे, काही वृद्ध जे आहेत ते अशिक्षित असतात, शिकलेले नसतात किंवा मग थोडेफार शिकलेले असतात, तर त्यांना ह्या गोष्टी समजत नाही आहेत. तर तुम्ही तुमच्या कुटुंबातील जो कोणी व्यक्ती शिक्षित आहे, ज्याला थोडंफार काही यामधलं समजते, तर त्यांना घेऊनसुद्धा तुम्ही तहसील कार्यालयावर जाऊ शकता आणि तहसीलदार यांना भेटू शकता आणि त्यानंतर तुमचा जो निधी आहे तुम्हाला हमखास मिळणार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.